नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज जे आहेत इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या योजनेविषयी जे आहे माहिती आपण घेणार आहोत. आता या योजनेविषयी भरपूर काही अपडे अपडेट झालेले म्हणजे बदल करण्यात आले होते. आता ते बदल परत एकदा दुरुस्त करण्यात आलेत का ते पण आपण इथं या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरायचं नाही. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, जे आहे इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या वेबसाईटमध्ये जे आहे पहिल्यांदा आपण स्वतः नोंदणी करू शकत होता, परत ती नोंदणी बंद केली होती. ती नोंदणी बंद केल्यानंतर तालुक्याच्या ठिकाणी आपण नवीन नोंदणी रि रिन्युअल करू शकतो. आणि आता मित्रांनो आपल्याला शिष्यवृत्ती मुलांची भरायची म्हणलं की आपल्याला जावं लागत होतं. असे भरपूर जे आहेत प्रॉब्लेम येत होते बांधकाम कामगारांना, किंवा नवीन नोंदणी नवीन बांधकाम कामगार असतील तर त्यांना नवीन नोंदणी करायची होती, तर त्यांना पण ती पहिले आपण स्वतः करत होतो, परंतु आता काही प्रॉब्लेम येत होता त्या वेबसाईटला, म्हणजे वेबसाईट बंद करण्यात आली होती. तर आता त्या विषयाची इथं नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, वेबसाईट आता आपली पहिल्यासारखी चालू झालेली आहे, पहिल्यासारखीच वेबसाईट चालू झालेली आहे. आता आपल्याला कुठेही जायची गरज नाही, आपण स्वतः जे आहेत काम करू शकणार आहात. तर आता मित्रांनो वेबसाईट चालू झालेली आहे की नाही तुम्हाला इथं लाईव्ह दाखवणार आहे, कारण भरपूर जण म्हणतात की नंतर तुम्ही मी लिंक पण देईन वेबसाईटची, त्यावर क्लिक करून तुम्ही वेबसाईट चालू झाली की नाही ते पण तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो चला मग लॅपटॉपच्या स्क्रीनवर जातो आणि तुम्हाला सा दाखवतो की वेबसाईट कशा प्रकारे इथं चालू झालेली आहे. तर मित्रांनो आपल्याला स्क्रीनवर आल्यानंतर कोणतंही ब्राउझर ओपन करायचं आहे. तर मी इथं क्रोम ब्राउझर ओपन करतो आणि इथं जे आहे आपल्याला सर्च करायचं आहे इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. पहिलीच वेबसाईट आपल्यासमोर येणार आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डायरेक्टली देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही वेबसाईटवर येऊ शकता. तर पाहू शकता अशा प्रकारे वेबसाईट आपली पुढे ओपन होणार आहे. आता पहिल्यांदा तर मित्रांनो आता पाहू शकता इथं बांधकाम कामगार नोंदणी आहे, बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज आहेत, बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणीचे नूतनीकरण असतील, आपली जे आहे बांधकाम कामगार नोंदणी अद्ययावत करा म्हणजे त्रुटीत काय आलं असेल तर आपल्याला बदलायचं असेल, बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करून आपण चेक करू शकता. आता एवढे मुद्दे आहेत. तर इथं बांधकाम कामगार लॉग इन चालत होतं, जेव्हा ऑफिस त्यांनी तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला नोंदणी करायला सांगितली तेव्हा फक्त आपण आपलं लॉग इन करून बघू शकत होता. तर पाहू लॉग इन करा यावर क्लिक केला हे चाललं, परंतु आपली बांधकाम कामगार नोंदणी अद्ययावत करा हे चालत नव्हतं. यावर क्लिक करतो तर पाहू शकता यावर पण जे आहे सुरू झालेलं आहे. परत आता अजून बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणीचे नूतनीकरण, तर आता यावर आपल्याला रिन्यूअल करायचे असेल तर यावर आपण क्लिक करून पाहू शकता.
तर पाहू शकता आता सिलेक्ट क्लेम केल्यावर इथं क्लेम जे आहे होऊ शकतं. अपडेट करायचं असेल तर आपण अपडेट करू शकता. परंतु आता बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा यावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता आता इथं हे ऑप्शन चालत नाहीये. तर आता आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी हे यावर क्लिक करून पाहू शकतो आपण. तर नोंदणी आपली इथं होऊ शकते, तरी पण मी तुम्हाला एक आधार नंबर टाकून दाखवतो. आधार नंबर टाकल्यानंतर इथं जे आहे मोबाईल नंबर एक टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून आपण इथं प्रोसीड टू फॉर्म करून बघूया. तर मित्रांनो, हे प्रोसीड टू फॉर्म आता मी भरत नाही संपूर्ण, परंतु मी भरून एक फॉर्म सबमिट पण इथं केलेला आहे. तर आता हे एक सबमिट केला आहे, फक्त इथं बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज म्हणजे आपण शिष्यवृत्ती हे फॉर्म भरू शकणार नाहीये. तर आता डिलीट ब्राउजिंग डाटा यावर क्लिक करतो आणि डिलीट डाटा यावर क्लिक करून नवीन एकदा ओपन करून बघतो वेबसाईट की आता काम करते का नाही. तर मित्रांनो, कधी कधी ही साईट काम करत आहे, पूर्णपणे बंद झाली असं पण आपल्याला म्हणता येत नाहीये. तर पाहू शकता आता मी डाटा क्लिअर केलेला आहे, तर आता साईट चालत नाहीये. तर पाहू शकता आता कोणतंच क्लेम चालत नाहीये, फक्त इथं आपल्याला जे चालतं ते लॉग इन प्रोफाईल चालते. तर मी अगोदर पण डाटा क्लिअर करून तुम्हाला व्हिडिओ दाखवले होते. तर आता कधी वेबसाईट चालू झालेली आहे कधी नाही असं काही सांगता येत नाहीये. कधी वेबसाईट कधी कधी काम करायली आणि कधी कधी फॉर्म पण भरून इथं आपले चाललेले आहेत, फॉर्म पण पूर्णपणे भरता येत आहेत. तर मित्रांनो, या वेबसाईटचं जे आहे टाइम कधी चालते कधी नाही हे सांगता येणार नाहीये. आणि आता हे कधी कधी चालते म्हणल्यावर पूर्णपणे वेबसाईट चालू होणार हे नक्कीच होणार आहे, कारण बांधकाम कामगारांना भरपूर असे प्रॉब्लेम येत आहे, त्याकरता ही वेबसाईट नक्कीच चालू होईल अशा मी आशा करतो. तर मित्रांनो, आपल्याला या वेबसाईटबद्दल जर जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करून आपण चेक करू शकता. कधी पण जेव्हा चालत असेल तेव्हा तुम्ही स्वतः ऑनलाईन करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.